श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सात जानेवारी मंगळवारपासून शाकंभरी नवरात्र हे सुरू झालेलं आहे आणि तेरा जानेवारीला शाकंभरी नवरात्राचा शेवटचा दिवस हा असणार आहे. तेरा जानेवारीला आलेली आहे शाकंभरी पौर्णिमा आणि याच दिवशी भोगीसुद्धा आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू यांची पूजा करत असतो. तर तेरा तारखेला सोमवारी पौर्णिमा तिथी ही पहाटे पाच वाजून तीन मिनिटांनी सुरू होणार आहे. तर मंगळवारी चौदा तारखेला मकर संक्रांतीच्या दिवशी पौर्णिमा तिथी ही पहाटे तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. तर असा हा पौर्णिमा तिथीचा काळ आहे. आपल्या हिंदू धर्मानुसार उगवत्या सूर्याच्या वेळेस जी तिथी असते तर तीच तिथी आपण त्या दिवसासाठी ग्राह्य धरत असतो आणि पौर्णिमा तिथी ही तेरा तारखेला पहाटे सुरू होत आहे, म्हणजे ती सूर्याने बघितलेली असेल. त्यामुळे शाकंभरी पौर्णिमा ही आपल्याला तेरा तारखेलाच सोमवारी भोगीच्या दिवशी साजरी करायची आहे. तर आपण पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजा ही सुद्धा करत असतो. दर महिन्याला आपण पौर्णिमेच्या तिथीला सत्यनारायण पूजा करत असतो आणि या महिन्यामध्ये ही सत्यनारायणाची पूजा आपल्याला सोमवारी तेरा तारखेलाच प्रदोष काळामध्ये संध्याकाळी करायची आहे. आणि त्यासोबत माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांची सुद्धा पूजा ही पौर्णिमेच्या दिवशी केली जाते. आणि तसंच सध्या शाकंभरी नवरात्र हे सुरू आहे आणि शाकंभरी पौर्णिमा ही या नवरात्राचा शेवटचा दिवस आहे. संपूर्ण शाकंभरी नवरात्रामध्ये देवी मातेची सेवा केली जाते. ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रामध्ये आपल्या देवीची सेवा करत असतो त्याचप्रमाणे शाकंभरी नवरात्रामध्ये सुद्धा आपण आपल्या देवीची सेवाही करत असतो. शाकंभरी देवी ही दुसरी तिसरी कोणी नसून ती पार्वती मातेचेच रूप आहे आणि ही देवी साक्षात अन्नपूर्णाच आहे. शाकंभरी देवीला अन्नाची देवता मानली जाते. शाक म्हणजे भाज्या किंवा अन्नाची वनस्पती आणि अंभरी म्हणजे ते घेतलेली देवी, या दोन शब्दांपासून तिचे नाव आले आहे. शाकंभरी देवीला अन्नाचे पालन करणारी देवी मानलं जातं, त्यामुळे या देवीच्या पूजेने आपल्याला आरोग्य समृद्धीही मिळत असते. शाकंभरी देवीबाबत अशी कथा आहे की प्राचीन काळी एकदा पृथ्वीतलावर खूप मोठा दुष्काळ पडला होता आणि तेव्हा अन्न पाण्या वाचून सर्व प्राणी मात्र हे तडफडू लागले. माणसासह सर्व प्राणी भुकेने तहानेने व्याकुळ झाले. तेव्हा सर्व जीवमात्रांचं पालनपोषण करणाऱ्या दयामयी देवी भगवतीला करुणा आली आणि तिने सर्वांना वाचवण्यासाठी हे एक नवे रूप घेतले. देवीनं आपल्या देहातून शाकभाजी अर्थात फळं, कंदमुळं, भाज्या, पालेभाज्या या निर्माण केल्या. त्याबरोबर पाताळामध्ये जाऊन हरिद्रा तीर्थाचं पाणी आणून लोकांची क्षुधा तृष्णा भागवली आणि त्यांचं रक्षण केलं. देवीनं आपल्या देहामधून शाकभाजी निर्माण केली म्हणून तेव्हापासून तिचं नाव हे शाकंभरी असं पडलं आहे. शाकंभरी देवीला बदामी, वनशंकरी असं सुद्धा म्हटलं जातं. शाकंभरी देवी ही धनधान्याची आणि समृद्धीची देवता आहे. शाकंभरी देवी ही साक्षात माता अन्नपूर्णाच आहे.
या मातेच्या कृपेमुळेच आपल्याला अन्नधान्य हे मिळत असतं. या मातेच्या कृपेमुळेच आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरताही कधीही भासत नाही आणि त्यामुळे शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी तेरा तारखेला सोमवारी आपल्याला अन्नपूर्णा मातेची कृपा आपल्या घरावर सदैव राहावी, आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकतही नेहमी राहावी, धनधान्याची कमतरताही आपल्या घरामध्ये कधीही भासू नये याकरता शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे. या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेची सेवाही करायची आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी तेरा तारखेला सोमवारी आपल्याला अन्नपूर्णा मातेची कोणती सेवा करायची आहे, कोणती वस्तू अन्नपूर्णा देवीला आपल्याला या दिवशी अर्पण करायची आहे, याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे ही संपूर्ण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी जर आपण अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण केली तर यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकत राहील, आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्याला आयुष्यभर कशाचीही कमतरता भासणार नाही. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेची सेवा करायची आहे आणि त्यासाठी शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी सोमवारी सकाळी आपल्याला लवकरच उठायचं आहे आणि सर्वात प्रथम आपले स्नान आपल्याला करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला दिवा अगरबत्ती हे लावून घ्यायचं आहे. आणि त्याचप्रमाणे या दिवशी भोगी आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या देवांची पूजा ही सर्वात प्रथम करायची आहे आणि आपल्या देवघरातल्या देवांना आपल्याला फुलंसुद्धा अर्पण करायची आहे आणि यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेची सेवा करायची आहे आणि त्यासाठी आपल्याला एक तामण घ्यायचं आहे आणि या तामणामध्ये आपल्याला आपल्या देवघरामध्ये असलेली अन्नपूर्णा मातेची मूर्तीही ठेवायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्तीही असलीच पाहिजे आणि अजूनही जर तुमच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर तुम्ही ती आणायची आहे आणि शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ती विधिवत तुमच्या देवघरामध्ये स्थापन करायची आहे आणि सांगितल्याप्रमाणे अन्नपूर्णा मातेची सेवा तुम्ही त्या दिवशी करायची आहे. तर याप्रमाणे अन्नपूर्णा मातेची मूर्तीही आपल्याला त्या तामणामध्ये ठेवायची आहे. आपल्या देवघरामध्ये आपण अन्नपूर्णा मातेची मूर्तीही एका वाटीमध्ये तांदूळ ठेवून त्या तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवत असतो. तर हे जे वाटीतले तांदूळ आहेत तर ते आपल्याला या दिवशी बदलायचे आहेत आणि आधीचे जे वाटीमधले तांदूळ आहेत ते आपल्याला थोडेसे पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि उरलेले तांदळाचे दाणे हे आपल्याला आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत. आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपण ज्या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये ठेवलेली असेल तर ती प्लेट किंवा वाटी आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे, स्वच्छ करायची आहे आणि त्या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये तुम्हाला नवीन तांदूळ हे टाकायचे आहेत. तर तांबणामध्ये घेतलेल्या अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आता आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला शुद्ध पाणी आणि पंचामृत हे घ्यायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला शुद्ध पाण्याने अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि पुन्हा शुद्ध पाण्याने आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. आणि जेव्हा आपण अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला अभिषेक करू तर तेव्हा आपल्याला अन्नपूर्णा मातेचा मंत्र म्हणायचा आहे आणि हा मंत्र असा आहे, ओम श्री अन्नपूर्णा देव्यै नमः. तर अभिषेक करताना या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे.
याप्रमाणे अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक स्वच्छ प्लेट आपल्याला घ्यायची आहे आणि त्यामध्ये कुंकवानं स्वस्तिक हे चिन्ह आपल्याला काढायचं आहे आणि या स्वस्तिक चिन्हाला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे आणि त्यावरही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. आणि यानंतर आपल्याला अन्नपूर्णा देवीला कुंकुमार्चन हे करायचं आहे. त्यासाठी आपल्याला थोडंसं कुंकू हे घ्यायचं आहे. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी जी वस्तू आपल्याला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे तर ती आहे कुंकू. कुंकूचंच अर्चन आपल्याला या दिवशी शाकंभरीपौर्णिमेलाअन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला करायचं आहे. इतर वेळेस अन्नपूर्णा मातेची आपण विशेष कुठलीही सेवा करत नसतो, पण शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी माता अन्नपूर्णेची सेवाही करायची आहे आणि त्यासाठीच आपल्याला कुंकूचं अर्चन हे अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला या दिवशी करायचं आहे. देवी मातेच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करत असताना ते तुम्ही खाली पायापासून तर डोक्यापर्यंत करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना देवीच्या पायांपासून सुरुवात करून तर तिच्या डोक्यापर्यंत जाऊन आपल्याला हे कुंकुमार्चन करायचं आहे. आणि हे कुंकुमार्चन तुम्ही तुमच्या उजव्या हाताच्या पाचही बोटांनी करू शकतात किंवा अंगठा आणि मधली दोन बोटं याने सुद्धा तुम्ही हे कुंकुमार्चन करू शकतात. तुम्हाला ज्या पद्धतीने कुंकुमार्चन करता येत असेल त्या पद्धतीने तुम्ही ते करायचं आहे. आणि हे कुंकुमार्चन करत असताना तुम्हाला अन्नपूर्णा मातेच्या मंत्राचा जप करायचा आहे. या पद्धतीने एकशे आठ वेळा अन्नपूर्णा मातेच्या मंत्राचा जप करत तुम्हाला कुंकुमार्चन देवीच्या मूर्तीवर करायचं आहे. आणि जर तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्र येत असेल तर तुम्ही ते सुद्धा म्हणू शकतात. आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर हे कुंकू आपल्याला इतकं अर्पण करायचं आहे की या देवीच्या खांद्यांपर्यंत हे कुंकू येईल इतकं कुंकू आपल्याला देवी मातेला या दिवशी अर्पण करायचं आहे. आणि हे अर्पण केलेलं कुंकू आपल्याला कधी काढायचं आहे तर हे कुंकू आपल्याला त्या दिवशी संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर तसंच राहू द्यायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपले स्नान वगैरे झाल्यानंतर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला त्या कुंकवामधून उचलायची आहे आणि ते कुंकू आपल्याला एका डबीमध्ये भरून ठेवायचं आहे. आणि हे कुंकू आपल्याला रोज आपल्या कपाळाला लावायचं आहे. आपल्या घरातील महिलांनी, मुलींनी हे कुंकू लावायचं आहे. आणि तसंच आपल्या घरातली कुठलीही व्यक्ती एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी, एखाद्या महत्त्वाच्या परीक्षेसाठी, इंटरव्ह्यूसाठी, या प्रकारच्या कुठल्याही महत्त्वाच्या कामासाठी जर जात असेल तर त्या व्यक्तीने जाताना हे कुंकू आपल्या कपाळाला लावायचं आहे आणि मगच घराच्या बाहेर निघायचं आहे. यामुळे काय होईल तर त्या व्यक्तीची ज्या कामासाठी ती व्यक्ती बाहेर निघत आहे तर त्या व्यक्तीचं ते काम निर्विघ्नपणे पार पडेल आणि त्या कामामध्ये त्या व्यक्तीला यशसुद्धा मिळेल. आणि त्यामुळेच हे कुंकू आपल्याला साठवून ठेवायचं आहे आणि दररोज आपल्या कपाळाला लावायचं आहे. आणि त्याचप्रमाणे या दिवशी जर तुम्हाला देवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन हे करता येत नसेल तर मग तुम्ही देवी मातेच्या मूर्तीवर तांदळाचं अर्चनसुद्धा करू शकता. कुंकवाऐवजी तुम्ही तांदूळसुद्धा देवी मातेला अर्पण करू शकता. सांगितल्याप्रमाणे तुम्ही सेम तांदळाचं अर्चन हे करू शकतात. फक्त कुंकू न घेता तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्याचं अर्चन हे देवी मातेला करायचं आहे. आणि हे तांदूळसुद्धा तुम्हाला देवी मातेला इतके अर्पण करायचे आहे की ते देवी मातेच्या खांद्यापर्यंत येतील इतके तांदूळ तुम्हाला देवी मातेला अर्पण करायचे आहेत. आणि सांगितल्याप्रमाणे देवी मातेची मूर्ती संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर त्या तांदळामध्येच तशीच ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्या तांदळामधून काढायची आहे आणि ते अर्पण केलेले जे तांदूळ आहेत तर त्यातले थोडेसे तांदूळ हे पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत, थोडेसे तांदूळ आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत आणि बाकीचे उरलेले तांदूळ आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही वाटीमध्ये ज्या तांदळांमध्ये ठेवत असतो तर त्या तांदळामध्ये हे तांदूळ आपल्याला टाकायचे आहे, त्या वाटीमध्ये हे तांदूळ आपल्याला टाकायचे आहे आणि त्या तांदळामध्येच ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवी मातेची ही सेवा करायची आहे. या दोन वस्तू आपल्याला अन्नपूर्णा देवीला शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी अर्पण करायच्या आहेत. ही सेवा हा उपाय ज्या घरामध्ये केला जाईल तर त्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची कृपा ही सदैव राहील आणि त्या घरामध्ये धनधान्याची कमतरताही कधीही भासणार नाही. आणि म्हणूनच आपण प्रत्येकाने शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी ही सेवा हा उपाय जरूर करायचा आहे. माता अन्नपूर्णेच्या कृपेने तुमच्या घरामध्ये खूप आर्थिक भरभराट होईल आणि तुमची खूप प्रगती होईल. तर याप्रमाणे आपण शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहेत याबद्दल संपूर्ण माहिती बघितली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.